पिंपरी चिंचवडमधील vaishnavi hagawane हुंडाबळी प्रकरणात पोलिसांनी वैष्णवीच्या सासरच्या सर्व आरोपींना अटक केली आहे. याच दरम्यान वैष्णवीवर हगवणे कुटुंबानं केलेल्या अत्याचाराबद्दलचा धक्कादायक तपशील टप्प्याटप्प्यात समोर येत असतानाच आता वैष्णवीनं दोन वर्षापूर्वी जेव्हा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला तेव्हा नेमकं त्यावेळेस काय घडलं ते जाणून तुमच्याही काळजाचा ठोका चुकेल. वैष्णवीनं गरोदर असताना सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजीही जीवन संपवण्याचा प्रयत्न केला होता. वैष्णवी गरोदर असताना तिच्यावर हगवणे कुटुंबियांनी अमानुष अत्याचार केले. तिचा छळ करत तिच्या चारित्र्यावर संशय व्यक्त करण्यात आला होता. पती शशांक यानं हे मूल माझे नसल्याचं सांगत वैष्णवीला घरातून हाकलून दिलं होतं. त्यानंतर निराश झालेल्या वैष्णवीनं कीटकनाशकाचं प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला होता. त्यावेळी वैष्णवीला खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. उपचारानंतर तिचं प्राण वाचले होते. त्यानंतरही वैष्णवीला सासरी पाठवण्यात आलं. मुलाच्या जन्मानं घरातील वातावरण बदलेल या आशेवर असलेल्या वैष्णवीचे सासरच्यांकडून छळ सुरूच राहिला. अखेर वैष्णवीनं सोळा मे रोजी गळफास घेत जीवन संपवले. वैष्णवीनं दोन हजार तेवीस मध्येच हा प्रयत्न केला असताना काही पावलं उचलली असती तर तिचा प्राण वाचला असता. वैष्णवीच्या आई-वडिलांनी वेळीच तिच्या वेदना समजल्या असत्या, समाजाला भीतीनं तिला सासरी पाठवलं नसतं तर कदाचित आज वैष्णवी तिच्या तानुल्या बाळाबरोबर खेळू शकली असती. वैष्णवीचं काय, पण आज अनेक विवाहित मुली समाजाच्या भीतीनं आपल्यावर होत असलेला अन्याय सांगत नाहीत. मुलगी माहेरी आली तर समाज काय म्हणेल या भीतीनं आई वडील ही मुलीची बाजू समजून घेत नाहीत आणि त्यातूनच वैष्णवीसारख्या मुली टोकाचा निर्णय घेतात. त्यामुळे मुलीचा जीव महत्त्वाचा की खोटी सामाजिक भीती हा विचार करण्याची गरज निर्माण झाली आहे.